Sanej Ayurvedic food supplement and medicine. 7 वर्षापासून नाव बदलून वेगवेगळ्या शहरांमध्ये राहत असलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीच्या दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 गुन्हे शाखा पुणे शहर यांनी मुसक्या आवळल्यात. पुणे शहर पोलीस आयुक्तालय गुन्हे अभिलेखावरील तसेच चतुशृंगी पोलीस स्टेशन पुणे शहरकडील गुन्हा रजिस्टर नंबर 482/2017 भारतीय दंडविधान संहिता कलम 302, 307, 504 या गुन्ह्यातील फरार आरोपी सुनील लक्ष्मण पवार, राहणार लालचाळ झोपडपट्टी, गोखले नगर, पुणे हा गुन्हा केल्यापासून 7 वर्ष तो फरार होता. न्यायालयानं त्याच्या अटकेबाबत स्टँडिंग वॉरंट काढून सुद्धा तो न्यायालयात हजर झाला नाही. त्यानंतर न्यायालयानं त्यास फरार घोषित केले होते. दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार बाळू गायकवाड व पोलीस शिपाई महेश पाटील यांना सदर गुन्ह्यातील व न्यायालयाने घोषित केलेला फरार असलेला आरोपी सुनील लक्ष्मण पवार हा मांडवीपाडा, काशीगाव, तालुका जिल्हा ठाणे इथं स्वतःचे अस्तित्व लपून राहत असल्याची गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे वरिष्ठांच्या आदेशानुसार सदर पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस शिपाई महेश पाटील व साईकुमार कारके असे मांडवीपाडा, काशीगाव, तालुका जिल्हा ठाणे इथं वेषांतर करून सापळा रचून 7 वर्षापासून फरारी असलेला आरोपी सुनील लक्ष्मण पवार, वयवर्ष 34, राहणार सोमनाथ मंडळाजवळ लालसाळ झोपडपट्टी, गोखले नगर, पुणे हा पळून जात असताना त्यास पाठलाग करून शितापीनं पकडून ताब्यात घेतले. आरोपीकडे चौकशी करता तो यापूर्वी छत्रपती संभाजीनगर, रांजणगाव असं वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचं नाव बदलून राहत असल्याबाबत सांगितले. सदर आरोपीस पुढील कारवाईकरिता चतुशृंगी पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक दरोडा व वाहन चोर विरोधी पथक 1 नंदकुमार बिडवई यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस हवालदार बाळू गायकवाड, पोलीस अंमलदार महेश पाटील, साईकुमार कारके, पोलीस हवालदार प्रदीप राठोड, धनंजय ताजने, गणेश ढगे, पोलीस नाईक रवींद्र लोखंडे, श्रीकांत दगडे, शिवाजी सातपुते, अजित शिंदे, गणेश गोसावी, अमित गद्रे, नारायण बनकर, महिला पोलीस हवालदार मनीषा पुकाळे, दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 गुन्हे शाखा पुणे शहर यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.